शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे भात. यो भात बघा सगळा पाण्यान भिजलेला आहे बघा. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज पुन्हा आपण आलेलो आहोत शेतावर शेतीची कामे दाखवण्यासाठी. कारण कसं आहे, सातवा महिना आहे तरी पाऊस काय जावाचा नाव नाही घेत आणि त्याच्यामध्ये आज झोरणीला सगळी माणसं आहेत, म्हणजे झोरासाठी सगळी माणसं घेतलेली आहे. बघा सगळा शेती सगळी पाण्याखाली गेलेली आहे आणि त्या पाण्याखाली गेलेली शेतीची सगळी कामे चालू आहेत आणि झोरणीचा काम चालू आहे. तर भात सगळा भिजलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता कसा भात भिजला आहे आणि तो एकीकडे झोरतान बेकार अवस्था आहे, कारण पावसाने सगळी वाट लावलेली आहे. बघा सगळं शेत कापून ठेवलं आहे आणि पाणी इतका भरला का यो बघा चिखल सगळा झालाय. बघितलं न, यो सगळा पाणी साचलेला आहे न भात शेती सगळी भिजलेली आहे. आता कापून ठेवला आहे आणि इकडे सगळी झोरतान बघा सगळा पेंडा साचून ठेवलेला आहे. हे महिना नाही ना सगळी जमीन सुकी खरखरीत असते, पण पाऊस पडलाय, नोव्हेंबर महिना आहे, सगळी शेती बघा तुम्ही आता कापून ठेवलेला आहे म्हणून ना आता सगळा भिजलेला पूर्ण भात. इकडे बघा वल्लवत सगळी तालपत्री टाकलेली आहे, खाली बघू शकता हो तुम्ही सगळा पाणी आहे इकडे बघा. आणि इकडे झोरतान सगळी बघा शेतकऱ्याची काय अवस्था चालू होते याच्यामध्ये. कारण कसं आहे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर महिना निघलाय तरी अजून पाऊस थांबाचा नाव नाही घेत. आणि इथं झोरणीला सगळी माणसं आहेत. शेती बघा डोंगराच्या कुशीत अशी शेती आहे आणि त्या शेतीवर माणसं आहेत झोरासाठी. बघा वलाच भात सगळा झोरतान इकडं एकदम पूर्ण भात भिजलेला आहे तो. हे बघा टाकीव पाणी सगळा बघा वला वला सगळा. तर मित्रांनो बघा शेत सगळा पाण्याखाली गेलेला, आरवा तिकडं सगळी साचवून ठेवली आणि एकीकडं झोरतान इकडं बघा वलाच सगळा भात आहे. इकडं शशा अन्नूस आहे, एके साईडला पेंडा बाजूला करताय न भात सुकवतंय आणि इकडं झोराला माणसं आहेत.
बघा सगळा भात भिजलेला आहे. नोव्हेंबर महिना आणि या नोव्हेंबर महिन्यात अजून पाऊस पडतोय. इकडे सगळी झोराला माणसं आहेत त्यांचे आणि तिकडे सगळा भात साचवलेला आहे. आरवा घेऊन येताना अर्धी अर्धी झोरताना. शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे भात. यो भात बघा सगळा पाण्यान भिजलेला आहे बघा. आता या भाताला सुकवण्यासाठी किती त्रास करायला लागेल. यो वालाच पूर्ण भात आहे बघा, बघितलं. आणि इकडं झोराला माणसं आहेत, सगळा भात पाण्याखाली गेलेला आहे बघा, वालाच झोरतान. आता याच्यासाठी पूर्ण सुकवायला जवळजवळ दोन तीन हप्ता जावं लागतील. तर मित्रांनो बघू शकता इथं माणसं सगळी झोराला आहेत. नोव्हेंबर महिना निघलाय तरी अजून पाऊस काय थांबाचा नाव नाही घेत बघा, वलवरच झोरतान. कारण का माहित आहे, ऊन पण नाही काय नाही, सगळा खैसाट वातावरण आहे. आणि या खैसाट वातावरणामध्ये सगळी भात शेती आहे ती सगळी भिजलेली पण आहे आणि त्याच्यात पाऊस रोजचा पडतोय. इकडे बघा झोराला सगळी माणसं आहेत. का माहित आहे, ऊन असता तर सुकून गेला असता, पण ऊनच पडत नाही बघा. पाऊस रोजचा पडतोय. आता जवळजवळ सातवा महिना यो, तरी पण पाऊस अजून आहे. काय करणार शेतकरी तुम्हीच बघा. झोराला माणसं आहेत, सगळा वालाच भात झोरतान अजूनपर्यंत. बघा चिखलांची सगळा भात वाहून आणायला लागते, कारण पाऊस पडलेला आहे, सगळा शेत भरलेला आहे पाण्यान. आता थोडा थोडा सुकत चाललाय, कारण कसं आहे जिरत चाललाय आतमध्ये सगळा पाणी. आणि इकडे सगळी आरवा घेऊन येताना बघा मंडळी, कारण सगळा शेत कापून ठेवलाय. आता ही सगळी आरवा घेऊन येतील आणि इकडे सगळे झोरतान बघा. तर मित्रांनो बघितलं ना, दुष्काळात तेरावा महिना, पावसान इकडे बघा झोरताना अजून, कारण पाऊस थांबाचा काय नाव नाही घे. त्याच्यामुळे बघा नोव्हेंबर महिना, या नोव्हेंबर महिन्यामध्ये अजून झोरणीचं काम चालू आहे. पाऊसच तितका आहे, इतकाला सगळे झोरून बिरून सगळी शेतात झाली असते, पण पाऊस थांबत नाही. त्याच्यामुळं पावसात पण झोरतान बघा.
तर कशी वाटली ही व्हिडिओ? बेकार ना? बेकार म्हणजे अवस्था बेकार आहे. त्याची मुलं म्हणजे बेकार वाटते. कारण कसं आहे, शेतकऱ्याला याचा त्रास कधी सहन करावा लागतो ना, तर त्यालाच माहिती आहे. कारण इतके महिना वाट बघायचा आणि ही शेती अशी काय करेल लोका वसारा टाकतात शेता. पण वसार टाकण्यासाठी कसं आहे, आपली ती लक्ष्मी आहे, त्याची मुलं टाकता नाही, म्हणून तर शेती करायला लागते. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.